सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
केंद्र सरकार देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत आहे. नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर उच्चस्तरीय समित्यांच्या शिफारसी स्वीकारण्यात आल्या. तसेच शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पी एम आशा योजना राबवणार आहे. पी एम आशा या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्याचं काम केलं जात आहे. मोदी सरकारने पस्तीस हजार कोटी रुपयांच्या खर्चासह पी एम आशा योजना सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनांमुळं शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगला भाव मिळेल आणि ग्राहकांना स्वस्त दरात माल मिळेल. कारण मध्यस्थ शेतकऱ्यांकडून त्यांचा माल स्वस्त दरात विकत घेतात आणि ग्राहकांना चढ्या दराने विकतात. त्यामुळं शेतकरी आणि ग्राहकांचे नुकसान होत आहे. यामुळं हा निर्णय घेण्यात आला आहे.